नमस्कार मित्रांनो, आज महालक्ष्मीचं गुरुवार आहे माझं पहिलं. तर आज मी ही पूजा करते. तर तुम्हाला सांगू इच्छिते की आज मी ही व्हिडिओ बनवत आहे आणि ही माझी पहिली व्हिडिओ आहे. तर पूजा कोणत्या पद्धतीने करायच्या ते बघून घ्या तुम्ही. आधी सर्वप्रथम आपण तांदूळ घ्यायचे वाटीमध्ये, त्याच्यानंतर आपण गडवामध्ये स्वच्छ पाणी घेऊन शण्या माते श्री लक्ष्मी मातेचं नाव घेऊन शण्या इथं ठेवलं पाहिजे. आणि मग चारही बाजूला आपण चंदन लावून त्याच्यावर हळदी कुंकू लावून चारही प्रकार चारही बाजूंनी हळदी कुंकवाची बोटे लावावी. त्याच्यानंतर आपण ह्या डहाळ्या पाच डहाळ्या आपण घेतलेल्या आहे पाच फुलांच्या. त्याच्यानंतर एक एक ठेवावं. तर सर्वप्रथम आपण कलशामध्ये दुर्वा टाकायचं. ही नाणी घेतली मी. त्याच्यानंतर आपण धुवून एक सुपारी टाकायची. जय महालक्ष्मी. आणि मग आपण हे पाच प्रकारच्या फांद्या लावायच्या. पाच फुलांच्या आपण फांद्या लावायच्या महालक्ष्मी मातेचं नाव घेऊन. तुम्ही कोणत्याही फुलांच्या घेऊ शकता, पण पाच प्रकारच्या फुलांच्या पाहिजे. किंवा पाच फळांचे पण घेऊ शकता. आणि मग आपण त्याच्यावर हे नारळ असं वर शेंडीचं नारळ आपण इथं ठेवू. जय माता लक्ष्मी. त्याच्यानंतर आपण सर्वप्रथम आपण दिवा लावायचा लक्ष्मी मातेकडे. मग आपण ही हळदी कुंकवाची बोटे लावायची.
त्याच्यानंतर आपण महालक्ष्मीचं नाव घेऊन महालक्ष्मीची स्थापना करायची कलसाच्या समोर. जय माता महालक्ष्मी, जय माता. असं समोर एक छोटासा चौरंग असेल तर चौरंग, नाही तर छोटासा एक आपण कापड घेऊन खाली लक्ष महालक्ष्मीची छोटीशी जर मूर्ती असेल तर आपण ही ठेवावी. त्याच्यानंतर आपण लक्ष्मी मातेचं आचमन करावे पाण्याने. त्याच्यानंतर आपण चंदन लावून मातेला हळदी, कुंकू आणि लाल रंगाच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लाल फुलाला खूप महत्त्व असते, म्हणून आपण हे लाल फुल चढवायचं. जय माता दी. मातेला पण चढवायचं. जय लक्ष्मी. त्याच्यानंतर आपल्याला सगळंच ठेवायचं आहे इथं पूजेमध्ये. आपण सर्वप्रथम धूप लावून घ्यायचं. जय महालक्ष्मी, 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 जय महालक्ष्मी. ओम जय महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी, जय लक्ष्मी. त्याच्यानंतर आपण अगरबत्ती लावून मातेला नमस्कार करावा. जय माता, जय माता, जय ओम जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. सतत आपण महालक्ष्मी मातेचं नाव घेत राहायचं पूजा करताना. त्याच्यानंतर आपण इथं प्रसाद ठेवायचं वाटीमध्ये. तुम्ही शेंगदाणे किंवा शेंगदाणे, साखर, किशमिश कोणतीही प्रसाद ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे पाच पाच फळ ठेवायचे आहे, तर मी हे केळं ठेवत आहे. जय माता दी, जय माता दी, जय माता दी. तुम्हाला जर अजून फुलं चढवायची असतील तर चढवू शकता, छान पूजा दिसण्यासाठी, छान दिसण्यासाठी. लाल रंगाचं खूप प्रिय असतो महालक्ष्मी मातेला, खूप लाल रंगाचं फुल खूप आवडतो. जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी.
फळांवर एक फुल ठेवायचं. आणि ही आपण महालक्ष्मी मातेची महात्म्याची पूजा आणली आहे, पुस्तक आणली आहे, त्याची पण आपण नमस्कार करायचे हळदी कुंकू लावून. त्याच्यानंतर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, नाही नसेल तर मग आपण महालक्ष्मीच्या यंत्राची सुद्धा ही पूजा करू शकतो. आपल्या घरच्या देवांना सुद्धा नमस्कार करायचा, सगळ्या देवांना. जय मातेची. महालक्ष्मीच्या अजून जर आपल्याकडे पुस्तक किंवा काही पण असेल महालक्ष्मी मातेची तर त्यांना नमस्कार कर, हळदी कुंकू लावायचं, फोटोला पूजा करायची व्यवस्थित आणि फूल वगैरे चढवायचे. जय माता महालक्ष्मी. त्याच्यानंतर आपण हे पानाचं खायचे पानं ठेवायची. आपल्याला पाहिजे आपण खूप सजवू पण शकतो पूजा आणि खूप छान आपल्या पद्धतीने ठेव, आपलं आपल्याला जेवढं आवडते भगवानाचं, देवी मातेचं जेवढं आपल्याला आवडते पूजा करायला तेवढं करायचं, तेवढं श्रद्धेने करायचं. माता महालक्ष्मी प्रसन्न होते. त्याच्यानंतर ही आपली सगळी पूजा विधी झाल्यावर आपण ही श्री महालक्ष्मी नमन अष्टक, श्री गणेशाय नमः, श्री इंद्र उवाच हे पूर्ण म्हणून टाकायचं. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, गुरुवारची कहाणी वाचावी. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर रुतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारला पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्ताची कामना अशी ही महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुपड संपूर्ण. श्री ओम महालक्ष्मी देवे नम. ओम श्री महालक्ष्मी नम. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता मस्तू. त्याच्यानंतर आपण श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. नमस्ते तो महामाये श्री पीठेश्वर पूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकारी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो जी आज्ञा. त्याच्यानंतर हे आपलं सगळं महात्म्य वाचल्यावर आपण महालक्ष्मी मातेची आरती करावी.
त्याच्यानंतर आपण महालक्ष्मी मातेची आरती करावी. बोलो महालक्ष्मी माते की जय. जय महालक्ष्मी माते. ओम जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता. अशी झाली ही सगळी पूजा विधी. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, आणि मी पूजा केली आहे महालक्ष्मी मातेची. अशा प्रकारची आपण पूजा छान ठेवावी. त्याच्यानुसारच आपण महालक्ष्मी माता त्याच्यानुसारच आपल्यावर प्रसन्न होते. आणि ही माझे घरचे सगळे देवांची फो आहे, मंदिरातले माझे देव. मला पूजा करणे खूप आवडते. तर अशी प्रकारची आपण महालक्ष्मी मातेची पूजा मांडावी मित्रांनो.